लहानपण
लहानपणाचे मित्र. दसऱ्याच्या दिवशी आम्ही दोघं एकमेकाला कडकडून भेटायचं, सोनं द्यायचं, मनाला केवढा मोठा आनंद व्हायचा. आज दसऱ्याचा दिवस आणि माझा मित्र रामजी मला सोडून गेला. पण काही म्हण, तुझ्याकडे बघितलं की मला रामजीची आठवण येते. हो, सेम हुबाहुब तू रामजी सारखा आहेस, त्यामुळे तुला नेहमी पाहत राहावं असं मला वाटतं. आणि आज जर दसऱ्याच्या दिवशी तू जर मला कडकडून भेटला तर मला रामजी भेटल्याचं समाधान होईल.
म्हणजे दिवाजी काका, मी माझ्या बासारखा रामजी सारखा दिसतोय.
अरे शंभर टक्के हा,
माझ्या आई नेहमी सांगते मला, तुझ्या बासारखा दिसतो, तुझ्या बासारखा दिसतो म्हणून.
खरंच आहे ते.
आणि आज मी दसऱ्या सणानिमित्त तुम्हाला कडकडून भेटलो तर तुम्हाला असं वाटतं की माझ्या बाला रामजीला भेटल्यासारखं.
होय रामजी, ये रे रामजी, रामजी, मनाला समाधान वाटलं आता, मनाला समाधान.
या ना मग, कसा उशीर करता, या भेटलो, या या.
असू दे, असू दे.
दिवाजी काका, तुम्हाला कडकडून भेटलो असं वाटलं माझ्या बाला भेटल्यासारखं. बघा
अरे मला सुद्धा माझा जिवलग मित्र भेटल्याचं समाधान नाम नाही. असू दे. आणि माणसाच्या नशिबाचे भोग असतात. म्हणतात ना, दारिद्र्य मरण यातून मरण बरे बा दरिद्रता खोटी, मरणात दुःख असे थोडे, दारिद्र्यात व्यथा असे मोठी. तुझी व्यथा मोठी आहे, पण काळजी करू नको, मी नेहमी तुझ्या पाठीशी राहील. कारण रामजी आणि मी जीवाचे मित्र होतो. कधी काही अडचण पडली तर मला आठवण कर, तुझी अडचण दूर करीन.
काय काय पडलंय वाढत नाही कामात.
येऊ का? समाधान झालं रे रामजी.
काळजी घ्या स्वतःची.
कुठे निघाले हिरवळीसारखं सुळ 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 करत? अरे पहिल्यांदा चोरी झाली वाड्यात, चोरी झाली चोरी.
चोरी, चोराच्या घरात चोरी, आपल्या आपल्या वाड्यात चोरी.
हा चोराच्या घरात चोरी, आपल्या वाड्यात चोरी. तिजोरीच्या चाव्या सापडायला तयार नाही. मग देवांची चोरी करणार नाही, खात्री, मला विश्वास आहे.
त्याची झडती घ्या. एक नंबरचा चोर आहे. काय खात्री दात्री आलाय.
काय केलं त्याने असं?
काल आम्ही बाजारात गेलो तिकडं, यांनी एक बाई तिथं कांदे विकत होती, चार पाच कांदे धोत्रात बाजून आणले.
माणसाच्या हातून काय विपरीत घडलेले सांगता येत नाही.
हा
तो सुद्धा वाड्याचा एक घटक आहे, तुझं सुद्धा मला ऐकायलाच पाहिजे. मी सांगते, माझा नाविलाज आहे, नाविलाज मला झडती घ्यावा लागेल.
झडती घ्या. त्याच्या कोटात बघा, कोटात कोटात, हे शर्टात बघा, शर्टात, हे धोत्रात बघा, धोत्रात, हे केसात बघा बरं. काय जात विमानतळच आहे काय?
विनाकारण झडती घ्यायला लावली आणि केसा तुझ्या पानाच्या ठेवल्या बरं वाटेल मला. आता मी तुझी झडती घेणार.
कोणाची?
तुझी घेतोच की.
त्याची धरती घ्या.
तुमचं धाडस कस काय?
बाबाजी पाटील तूही कमी.
घ्या. हो हो, काय नाही हो, काय नाही हो, सेंट्रल बोर्डला हात लागेल काय नाही.
अरे काय होतंय?
माझी झडती घेतली काही सापडलं? दिवाणची झडती घेतली काही सापडलं?
काही नाही.
वाड्यातली चोरी झाली तुमची पाहू बरं.
माझी पाहतच गाढवा. शेवटी माझा अंदाज खरा ठरणार.
हा,
शंभर टक्के चोरी शिव्यानच केली गुलब्या. चोरी शिव्यानं केली. हम्म चोरी शिव्यानच केली.
पाना फुटला दोन घोटप्यात. काय
या वाड्यातलं वैभव शिवा ये पुढे. काय काय कामं केली आज खरं सांग.
मळ्यातलं सगळं उरकलं,
माळ्यातलीच केली ना कामं?
वाड्यातलं पाट सगळं उरकून मळ्यात गेलो होतो, मळ्यातलं सगळं केलं.
हम्म खोटं बोलत नाही ना?
नाही
पहिल्यांदा चोरी झाली वाड्यात, तिजोरी चाव्या सापडायला तयार नाही. इमानीत बारीनं नोकरी करणारे दिवाणजी, त्यांची मी झडती घेतली.
एनाकोंडा एनाकोंडा.
लहानाचा मोठा वाड्यातच झाला गुलब्या. अनाथाश्रमातून उचलून आणला होता मी त्याला. त्याची झडती घेतली मी, काही सापडलं नाही. आता राहिला तू. तू सुद्धा वाड्यातच लहानाचा मोठा झालाय. माझा विश्वास आहे, माझी खात्री आहे, माझा भरोसा आहे तू चोरी करणार नाही. पण माझा नाविलाज आहे, मला झडती घ्यावंच लागेल.
एक हिशोबाने मी चोरी करीन, दिवाणजी चोरी करीन, पण शिवा चोरी करणार नाही.
मला गिन्हाण शिकू नका तर कान फाट फोडेल भांड्या.
आबा, अहो लहानचा मोठा वाड्यात झालोय, वाड्यातला सुद्धा तोडा कधी उचलला नाही. आणि मला काय पैशाची गरज पडते आणि मी कशाला चोरी करू?
तरी माझा नाविलाज आहे. हल्ली कुणाच्या मनात काय ते मला सुद्धा सांगता येणार नाही रे, नाही.
मला माहिती
अरे बघ, डोळे फाडून बघ सुकाळीच्या तिजोरीच्या चाव्या तुझ्या खिशात सापडल्या. चोऱ्या करायला लागलास वय.
नाही आबा,
काय कमी पडलं होतं तुला? वेळेवरती अन्न पाणी मिळते, कपडा लागता पैका, मग काय धंदे करायला शिकलास?
माझ्या विश्वास ठेवा बाबा. अहो ह्या चाव्या माझ्या खिशात कुठून आल्या मला सांगता येणार नाही, पण मी चोरी नाही केली हो. माझ्या विश्वास ठेवा बाबा. हो मी तुळजापूरच्या माय भवानी शपथ घेतो आबा, मी चोरी नाही केली. जेजुरीच्या खंडोबाची आण घेतो आबा, मी चोरी नाही केली. एवढंच ना आबा, तुमच्या पायाची शपथ घेतो आबा, मी चोरी नाही केली.
ए सोड माझे पाय, पाय सोड फशीच्या. अरे सोड पाय. गुलब्या! खुंटीला अडकून ठेवलेली माझी डबल बारी घेऊन ये.
त्यातल्या गोळ्या कुत्र्याने खाल्ले.
झाला त्या दिवशी गाणा मेला फरशान.
किती बरास
अरे कुराळ
हा लवकर.
शिकला नाही रे तुझ्या. तिजोरीतल्या चाव्या घेतल्या त्या तिजोरीतून दागिने पळून जाशील.
हं?
आता तुला धडा शिकवायलाच पाहिजे. समजून हात नाही तर पाय काढ. दोन कशाला घेऊन आलास?
तुमच्या तावडीतनं सुटला का मी एका कुऱ्हाडीत पाड.
झेपते का भरल्या तुला?
कशाला आई घालायला आणली का?
उजल बाबाजी पाटलाची कुऱ्हाड आहे
ही बाबाजी पाटलाच्या बापाची कुऱ्हाड आहे, आता माझ्याकडे आहे.
म्हणजे आमचा बाप का तू?
ही तुमच्या बापाची होती ना.
ज्या ज्या दिवशी बाबाजी पाटलांना हातात कुऱ्हाड घेतली त्या दिवशी मूर्त पाडलं, त्याला रक्त लावल्याशिवाय खाली ठेवली नाही म्या.
मी बी रक्त लावतो ना.
रामजी,
तुमचा मंडप होय का काय
स्वर्गात जायचं का तुला?
बाबा?
तुझ्या भेटीसाठी आज तुझ्या पोराला पाठवून देतोय. कडकडून भेटा एकमेकासनी. अजूनही माझा गाव आणि माझी सत्ता आहे तर.
बाबाजी पाटील, आतापर्यंत तू गावात काय काय कारस्थानं केली या शिवान सख्या डोळ्यानं बघितलंय. अरे गोरगरिबाची घर लुटल्यास, किती एकाच्या जमीन लुटल्यास, एवढ्यात नव्ह तर गावाच्या शाळा मास्तरनीवर माझ्या समोर बलात्कार केला. हरामखोरा, त्या गावात एखादं दोन कोणाला सांगितलं नाही. हर दसऱ्या दिवशी माझ्या बाचा खून तू केलास, माझ्या आईच्या कपाळाचं कुंकू बसलास. होती नव्हती आमची चाळीस एकर जमीन स्वतःच्या घशात घातली आणि एवढंच करून थांबला नाही तर मी आणि माझ्या आईने या आड्यात आयुष्यभर काबाड कष्ट करावे, गुलामगिरी करावी म्हणून जबरदस्तीने माझ्या आईचा अंगठा घेतला. या शिवानं पालीच्या खंडोबाची आण घेतली होती की ज्यावेळेस तुझा मुर्दा बनेल त्याच वेळेस हा शिवा शांत बसेल म्हणून. आज तो दिवस उगवला आहे, आज ती पूर्ण होणार आहे माझी आण त्या पालीच्या खंडोबाची. हिजड्याच्या अवलादी, अरे मार्दाच्या अवलाद असेल तर दोन हात या मार्दासंग करून दाखव.
वाघ म्हातारा झाला म्हणजे मांजर सुद्धा गुरगुर गुरगुर करून करायला लागते ती. पण वाघ किती म्हातारा झाला तर तो गवत खात नाही. शिवा, बाबाजी पाटील अजून आपल्या गावचं हायकोर्ट हाय हायकोर्ट. आणि मी एकदा निकाल दिला म्हणजे तो निकाल कायमचा दिला.
काय केलं शिवा तू? अरे ज्याने लहानाचं मोठं केलं, ज्याच्या ताटात खाल्लं तू त्यालाच मारलं, असं केलं तरी काय माझ्या बाबांनी?
काय केलं होतं तुझ्या बापाने हे जर ऐकायचं असेल मंजुळा अक्का तर ऐक. मंजुळा अक्का, भर दसऱ्या दिवशी तुझ्या बानं माझ्या बाचा खून केला. माझ्या आईच्या कपाळाचं कुंकू पुसलं. होती नव्हती आमची चाळीस एकर जमीन स्वतःच्या घशात घातली. आणि मी आणि माझ्या आईने या वाड्यात आयुष्यभर काबाड कष्ट करावे, गुलामगिरी करावी म्हणून जबरदस्तीनं माझ्या आईचा अंगठा सगळं घेतला होता. मी या पालीच्या खंडोबाची आण घेतली होती की ज्यावेळी बाबाजी पाटलाचा मुर्दा पाडेल त्या दिवस माझ्या बाच्या आत्म्याला शांती मिळेल म्हणून. आज तुम्ही पूर्ण केली या आण त्या पालीच्या खंडोबाची, आण त्या पालीच्या खंडोबाची. आता शासन मला काय शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. तुझा या ठिकाणी वगैरे कामगिरी संपली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.